किनवट पोलीस स्टेशन कार्यालय येथे श्री माननीय शहाजी उमाप, विशेष पोलीस महानिरीक्षक, नांदेड विभाग, किनवट येथे आले असता आदिवासी उत्सव समिती यांनी भेट घेऊन केले स्वागत. ढेमसा नृत्य स्पर्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी केले आमंत्रित. दिनांक 29 मार्च 2025, वार शनिवार रोजी किनवट पोलीस स्टेशन कार्यालय येथे श्री माननीय शहाजी उमाप, विशेष पोलीस महानिरीक्षक, नांदेड विभाग, किनवट येथे आले असता या निमित्ताने वीर बापूराव फुलेश्वर शेडमाके जयंती उत्सव समिती व आदिवासी ढेमसा स्पर्धा समितीच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच ढेमसा नृत्य स्पर्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी गुरुवार दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी हुतात्मा गोंडराजे शंकरशहा रघुनाथ शहा विचारमंच येथे कार्यक्रमास उपस्थित राहण्यासाठी आमंत्रित करण्यात आले. यावेळी आदिवासी उत्सव समितीचे अध्यक्ष संतोष मरसकोल्हे, कोषाध्यक्ष आशिष उर्वते, कोषाध्यक्ष अनिल कनाके, कार्याध्यक्ष प्रणय कोवे, विजय मडावी, प्रसिद्धी प्रमुख संतोष कनाके, अजय सिडाम, अविनाश कुमरे, अंकुश आडे, संदीप कनाके, अजय मेश्राम, अरविंद पेंदोर, सुखदेव सलाम आदी नवयुवक पदाधिकारी व समाजबांधव यावेळी उपस्थित होते. संपादक प्रणय कोवे, ट्रायबल सेवा न्यूज चॅनल, किनवट, नांदेड. आमचे हे व्हिडिओ आवडल्यास नवीन नवीन बातम्यांच्या माहितीकरता आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा ट्रायबल सेवा न्यूज चॅनल.